आज आपण पाहणार आहोत सुंदर अशा कलांजली पैठणीवरती जो ariworkचा रेडीमेड blouse निघतो ना, तर त्याचं स्टिचिंग पाहणार आहोत. कसा शिवायचा हे सगळ्या डिटेल्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पूर्ण डिटेल्स आहेत, कुठेच व्हिडिओ स्किप करू नका प्लीज. तर याचा कटिंगचा व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे आणि कटिंग करून जसा blouse ठेवला आहे तसाच आहे, कारण की कटिंगचा व्हिडिओ संपला की लगेच blouse शिवायचा व्हिडिओ सुरू झालेला आहे, त्यामुळे काहीच चेंजेस केलेले नाही, त्यामुळे तुम्ही सगळं पहा. इथं सर्वप्रथम मी फूट चेंज केलं, म्हणजे मशीनच्या खालचा जो सिंगल दाब असतो तर तो लावून घेतला, डबल दाब काढून ठेवला, कारण आपण जे पहिल्यांदा स्लीव्ज वगैरे सगळं अटॅच करून घेतो त्यासाठी. तर इथं पहा स्लीव्जचं बरोबर असं वर्कच्या दो सेंटर काढून घेतलं, म्हणजे कुठं आपलं सेंटर निघतंय. दोन्ही पण बॉर्डर एकावर एक ठेवायच्या, परत मधल्या डिझाईनचं पण पाहायचं कुठं बरोबर एक्झॅक्ट सेंटर निघतोय. परत आपण अस्तरच्या ब्ला कापडाचा देखील सेंटर काढून घेतलेला आहे खालीवर दोन्हीकडे पण. तर असं केल्याने काय होतं, स्लीव्ज एकदम सेंटरवरती येते त्यासाठी. आणि इथं बा बरोबर हे सेंटरवरती सेंटर इथं मॅच करून ठेवायचे आणि त्यानंतर हा सिंगल दाब बरोबर मण्यांच्या साईड साईडनं चालवायचा. तर इथं काय होतं ना, लटकन होते थोडे थोडे, एकदम थोडेसे लटकन होते, पण तरी पण ते मध्ये येतात ना, त्यामुळं मग ते असे वरच्या बाजूला हातानं ढकलून घ्यायचे आणि त्यानंतर शिलाई द्यायची, बरोबर असे वर्कच्या वरती ठेवायचे आणि नंतर शिलाई द्यायची. त्यामुळे मी इथं थोडं हळूहळू शिलाई देत होते, कारण की व लटकन मध्ये मध्ये येतात त्यासाठी. तर त्यानंतर पूर्ण इथं अशी शिलाई जी आहे ना तर ती देऊन घ्यायची. आणि सिंगल दाब असलो ना खरंच खूप इतका वैताग होतो, एक तर कापड मशीनमधून पुढं सरकत नाही फा म्हणजे चांगलं, आणि त्यात धागा इतका तुटतो ना की बस. त्यामुळे मी फक्त हे अटॅचमेंटच फक्त ह्या सिंगल दाबणी करते, बाकीचं सगळं डबल डबल दाबणीच करते. त्यामुळं मी सिंगल दाब हा फक्त एवढं स्लीव्ज आणि गळे एवढी एक एक टीप मारूस तरच पलटी करायची, तोपर्यंतच ठेवते. तर इथं पहा ही स्लीव्ज आपली कंप्लीट झाली. आता ही दुसरी स्लीव्ज पण वर्कचे दोन्ही पण सेंटर एकावर एक ठेवून घ्यायचे, मधला सेंटर काढायचा. परत तुम्हाला वरच्या डिझाईनचं पण पाहायचं आहे की बरोबर सेंटरवरती येतं आहे का नाही, म्हणजे वरची डिझाईनचं सेंटर पण पाहायचं आहे. कारण की कधी कधी काय असतं, ariwork जे रेडीमेड blouse असतात ना याच्यामध्ये ते लोकं काही पण करून देतात, असं नसतं की एकदम परफेक्ट असतं. जे बायका ariwork करून घेतात ते ariwork करणारे परफेक्ट करून देतात, पण ज्यावेळेस तुम्ही रेडीमेड blouse शिवता त्यावेळेस त्यांची डिझाईन कुठं कशी पण असते आणि कस्टमर त्यांची कशी डिझाईन आहे हे अजिबात पाहत नाही. म्हणजे साडीतला blouse कसाही निघाला तरी पण चालतो, पण आपण जर वर्क केला तर ते इतके बारीक पाहतात, कारण आपल्याला त्यांना असं वाटतं आम्ही कशाचे पैसे देतो आणि कशाचे नाही. साडीतला blouse अजिबात बारीक पाहत नाहीत. तर ह्या गोष्टी सगळ्या टेलर लोकांसोबत होत असतात. त्यानंतर इथं अशी तुम्हाला टिप द्यायची असेल तर देऊ शकता. मी आधीच्या याला नव्हती दिली, याला देऊन घेतली, एवढा काही फरक पडत नाही, याला पण देऊन घेतली, सॉरी. तुम्हाला द्यायची असेल तर देऊ शकता, नसेल द्यायची तर नाही दिली तरी पण चालेल, पण इथं मी दिली आहे. दरवेळेस कधी देते कधी नाही देत, आलं मनात तर दिली, नाही तर नाही देत, नाही तर मग डायरेक्ट अशी पलटी करून एक टीप देऊन घेत असते. तर तुम्हाला जसं करायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं करू शकता. तर हे पहा बरोबर असं इथं झालेलं आहे. त्यानंतर हे पाहायचं की बरोबर दोन्हीही स्लीव्ज आपल्या म्हणजे बरोबर झाल्यात की नाही बुवा, मी जी खून केली होती ना तर ती व्यवस्थित आली की नाही, म्हणजे दोन्ही पण स्लीव्ज दोन साईडच्या व्हायला पाहिजे, एका बाजूच्या व्हायला नाही पाहिजे.
इथं पहा गळ्याचं देखील सेंटरवर सेंटर काढून घेतलं. गळ्याचं सेंटर कसं काढायचं, गळ्याचे दोन्ही पण वर्कचे टोके एकावर एक ठेवून घ्यायचे आणि त्यानंतर गळ्याचं सेंटर काढून घ्यायचं. आता इथं पहा जो गळा आख आखला होता तो कट केलेला नाही आहे मी, कट न के नाही केला तर दोन्ही साईडनं अशा प्रकारे गळा मी आखून घेतला. हे पहा परत गळ्याला पण वरच्या साईडला पण सेंटर काढलं, खालच्या साईडला पण सेंटर काढलं, वर्कचं पण काढलं, वर्क मेन फॅब्रिकचं आणि अस्तरचं पण काढलं. आता पहा इथं गळा खूप मोठा होता, म्हणजे गळा मोठा नव्हता ॲक्च्युअलमध्ये काय झालं होतं, कस्टमरचं रिक्वायरमेंट होती की त्यांना गळा पसरट नको आहे, त्यांना गळा असा जुळून हवा आहे. अन्यथा मी इथं टीप मारत नाही, ॲज it is आहे तसंच ॲडजस्ट करते. ते कसं करते ते पण मी तुम्हाला आधी भरपूर व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. पण हे कस्टमर थोडंसं म्हणजे वयस्कर होतं, म्हणजे खूप पण वयस्कर नव्हतं, पण त्यांना नाही आवडत खूप मोठाले गळे. त्यामुळं मग त्यांनी सांगितलं होतं की गळा मला इतका मोठा नको आहे. मी याआधी त्यांचं एक blouse शिवलं होतं तर ते पण त्यांना खूप छान बसलं होतं, पण त्यात त्यांचं म्हणणं होतं की गळा थोडासा असा पसरट झाला आहे तर मला पसरट नको आहे, कारण की लांब बाही होती, त्यांना नाडी पण नको होती, त्यासाठी मग आपण इथं गळा छोटा घेतला होता. तर इथं पहा बरोबर गळा एक टीप मारून घेतली क्रॉसमध्ये, जेणेकरून गळा बरोबर असा छोटा म्हणजे त्याचा आकार छोटा झालेला आहे, जेणेकरून आपण जेवढा गळा आखलेला आहे त्यामध्येच तो गळा व्यवस्थित परफेक्ट असा बसला जाईल. त्यानंतर हे पहा इथं जी आपली आपण मार्किंग केलेली आहे ना बरोबर त्याच्यावरती शिलाई घ्यायची आहे. तर इथं वरच्या साईडनं बरोबर त्याच्यावरती शिलाई आली, फक्त खालच्या साईडनं काय झालंय की थोडंसं बाहेरून गेले, पण बाहेरून जाताना तुम्हाला दोन्ही पण साईडनं थोडं थोडं गेलेलं आहे, एकदम पाव पाव इंच, तर तेवढंच काही नाही, कारण की थोडाफार खालच्या साईडला फाकला तरी पण चालतं, पण वरच्या साईडला फाकला गेला नाही पाहिजे. वरच्या साईडला जर गळा फाकला गेला ना तर मग खूप प्रॉब्लेम होतात त्यासाठी. तर त्यानंतर इथं पहा बरोबर तुम्हाला इथं दिसत पण असेल, खालच्या साईडला नॉर्मल थोडंसं साईडला गेलेली आहे टीप, पण तिथं काही विषय नसतो, कारण खालच्या साईडला गळा फाकला तरी पण चालतं, वरच्या साईडला नको होता त्यांना मोठा, कारण की ज्यावेळेस आपण वर्कचं डायरेक्ट गळा क हे करतो ना त्यावेळेस वरूनच मोठा होतो त्यासाठी. तर असं करून घेतलं. त्यानंतर इथं च मधलं कापड वगैरे कट करून घेतलं, हे छोटे छोटे नॉचेस देऊन घेतले. त्यानंतर परत पहा आता इथं खालून मी पट्टी लावणार नाही आहे, कारण की जितकं आपण म्हणजे तुम्हाला लावायची असेल लावू शकता, मी नाही लावत खालून पट्टी, डायरेक्ट मी असं फोल्ड करते. त्यासाठी इथं डायरेक्ट टीप मारून घ्यायची, टीप मारून झाली, खालचं एक्स्ट्रा एक्स्ट्राचं जेवढं पण कापड आहे ते लगेच इथं कट करून टाकायचं. कापड कट झालं, मधून हात घालायचा आणि लगेच ते कापड बाहेर ओढून घ्यायचं, असं दुसऱ्या साईडचं कापड बरोबर हातात धरून इकडं ओढायचं, जेणेकरून हे पहा बरोबर असं आपलं पाठीमागचा भाग हा तयार झाला आहे. आता हा भाग पण आपल्याला असा असा सुंदर प्रकारे तयार झाला आहे. पहा इथं म्हणजे कुठंच असं कापड वगैरे दिसत नाही. गळा पहा किती फिनिशिंगमध्ये आला आहे. तुम्हाला आवडला की नाही कमेंट करून सांगा. गळा पण आता साईडला ठेवून घेतला. आता जोपर्यंत सिंगल दाब लावलेला आहे तोपर्यंत आपल्याला वर्कचे सगळे पार्ट अटॅच करून घ्यायचे आहेत, कारण की सिंगल दाब एकदा लावला की आणि एकदा लावला की जेवढं वर्कचं काम आहे तेवढं सगळं करून घ्यायचं आणि नंतर मग आपलं जे बाकीचं काम असतं ना रेग्युलर ब्लाऊजचं तर ते मी डबल दाब लावून करते. त्यामुळे इथं जोपर्यंत सिंगल दाब लावलेला आहे तोपर्यंत हे सगळे गळे अटॅच करून घ्यायचे. आता समोरचा गळा देखील अशा प्रकारे अटॅच करून घेतला.
तर इथं आता आपलं सिंगल दाबचं काम सगळं झालेलं आहे, कारण आता आपण जेवढं पण काय करणार आहोत हे सगळं आता डबल दाबने करणार आहोत. तर त्यासाठी आता इथं सिंगल दाब मी काढून घेते आणि आता इथं डबल दाब लावून घेते. तर डबल दाब लावून घेतल्यानंतर म्हणजे मी सगळे आता इथून पुढचं सगळं टोटल blouse मी हे डबल दाबवरती शिवते, कारण सिंगल दाबवरती काय होतं, एक तर धागा खूप जास्त तुटतो, कारण की म्हणजे त्याला सपोर्ट नसतो त्या धाग्याला पुढं सरकायला, आणि कापड पण सिंगल दाबणं इतकं चांगलं सरकलं जात नाही, कारण की म्हणजे त्या याच्यामधून डबल दाबणं बरोबर एकदम फिनिशिंग छान येते. त्यासाठी आता इथं पहा, तुम्ही म्हणताल इथं आता शिलाई तुम्ही कशी मारली, तर इथं शिलाई मारताना मी काय केले, माझी जी मशीन आहे ना तर ती जॅक एफ फाईव्ह या कंपनीची मशीन आहे. तर तिला मी काय करते, खालच्या साईडला आपल्याला गुडघ्यापाशी ना एक हे असतं की ते जर थोडं साईडला केलं ना तुम्ही तर फूट उचललं जातं. तर एकदम मण्यांवर प्रेस न करता फूट उचलून घ्यायचं थोडंसं, आणि जो तीन नंबरचा मणी आणि एक शुगर बीट्स आहे याच्याबरोबर मधोमध शिलाई घ्यायची, जेणेकरून एकदम फे परफेक्ट फिनिशिंगमध्ये शिलाई येते आणि आपलं blouse पण खूप छान दिसतं. तर ही ट्रिक म्हणाल तर मी साऊथच्या लोकांकडून शिकलेली आहे, म्हणजे त्यांचे व्हिडिओ पाहून पाहून हा मी प्रयत्न केला होता की एक दिवस मला पण ह्या मण्यांमधून बरोबर अशी शिलाई आली पाहिजे यासाठी, आणि तेच मी केलं. आणि तुम्हाला जर खरं सांगायचं झालं ना, माझ्या कुठंच सुया तुटत नाहीत, पण माझ्या सुया तुटतात त्या फक्त आणि फक्त म्हणजे हुकलुकच्या पट्टीलाच सुया तुटतात, म्हणजे सॉरी हुकच्या पट्टीला, कारण की कुठंच सुया तुटू देत नाही मी, पण तिथं तुटतातच, कारण की एखादा मणी येतोच मध्ये आडवा आणि लगेच सुई जाते. तशी इथं पण गेली होती माझी, पण ती हुक लावताना, हुकची पट्टी लावताना गेली होती, ते मी तुम्हाला नंतर म्हणजे पुढं कळेलच तुम्हाला कशी सुई तुटली होती ते. तर त्यानंतर इथं पहा बरोबर आता हा दुसरा पण पार्ट मी तयार करून घेते, कारण की आपण एक पार्ट तयार करून घेतला एका साईडचा, जो की आपला हुकाचा पार्ट तयार होतो उजव्या भागाचा, आता हा डाव्या भागाचा देखील लगेच करून घ्यायचा आहे. तर वर्कचं blouse शिवताना शक्यतो तुम्ही वर्कच्या साईडचा भाग आधी तयार करून घ्यायचा, जेणेकरून कळतं आपल्याला की आपली कोणती साईड तयार झाली आणि आपल्याला कोणती करायची आता. तर त्यासाठी तर इथं आता जी वर्कचा भाग असतो ना पुढच्या गळ्याला, तर तो शक्यतो तरी हुकाच्या साईडला येतो, उजव्या साईडला हुक असतात आणि डाव्या साईडला लूक असतात. हे प्रत्येक म्हणजे नाईंटी टक्के नाईंटी पर्सेंट लोक बायकांचं तरी हेच असतं, बाकीच्यांचं दहा टक्के किंवा एक टक्के बायकांचं असू शकतं विरुद्ध, पण शक्यतो तरी सेम असंच असतं. एक्स्ट्राचं जेवढं पण काय कापड आहे तेवढं सगळं इथं कट करते मी. तुमच्यासोबत सगळा blouse कसा शिवला आहे हे सगळं डिटेल्समध्ये शेअर करते इथं, तर त्यासाठी. तर त्यानंतर इथं पहा लगेच आपण बाही घेतली आहे. बाही घेऊन बाहीला देखील मी तुम्हाला आधी कसं सांगितलं होतं की गुडघ्यानं थोडासा वरचा जो दाब आहे तर तो मी उचलून धरला आहे आणि उचलून धरून त्यानंतर बरोबर दोन मण्यांच्या मधोमध ही शिलाई मी दिलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही शिलाई देता त्यावेळेस इतकं याने काम करावं लागतं ना की बॉ शिलाई इकडे इकडे जायला नको, मण्यांवर गेली तर सुई तुटते, सुई तुटली तर ती कधी कधी आपल्या अंगावर यायची पण भीती असते. असं नाही की सुई तुटून दुसरीकडे जाईल, बरं डोळ्यावर उडाली, चेहऱ्यावर उडाली तर हे पण खूप मोठी रिस्क असते. तर इथं पहा, आणि माझी स्पीड ब चांगली आहे ariworkचे blouse शिवायची, कारण की मी खूप जास्त ariworkचे blouse शिवलेले आहेत. आता ह्या वर्षी तरी माझं मणक्याचं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे माझ्याकडच्या ब्राईडच्या ऑर्डर ह्या बंद झालेल्या आहेत, कारण की मी वर्क करत नाही. त्यामुळं मग लोकं यायला पण थोडंही करतात की तुम्ही बाहेरून वर्क करून घेता. त्यामुळं मग मी इतकं त्या वर्कच्या आता तरी झंझटीत पडत नाही आहे. मी स्वतः नाही वर्क करत, त्यामुळं ariworkचे blouse फक्त हे रेडीमेडवाले हे ते किंवा कस्टमर आलेले एवढे शिवायला असतात माझ्याकडे. अन्यथा मग ज्यावेळेस मी वर्क करत होते त्यावेळेस मी खूप जास्त ariworkचे blouse शिवलेले आहेत. त्यामुळं कारण की माझ्याकडे रेग्युलर ब्लाऊजपेक्षा जास्त ह्या ब्राईडच्या ऑर्डर राहायच्या. पण आता जाऊ द्या, आता काय विषयच <laughs> घ्यायला नको तो, कारण की मला म्हणजे असं कसं तरी वाटतं की आपण इतकं सगळं केलं आणि परत म्हणजे असं नाही का एवढं सगळं मी कष्ट घेत होते त्या ariworkसाठी, सगळ्या गोष्टी केल्या, इतकं छान वर्क फिनिशिंगमध्ये शिकले आणि आताच वेळ ज्यावेळेस खरंच कमवायचे दिवस आले आणि त्यावेळेस मला ते बंद करावं लागलं. तर जाऊ द्या. त्यानंतर इथं जेवढं पण साईडला थोडं थोडं का होईना पण कापड अटॅच करून घ्यायचं, हे असं ठेवायचं नाही अस्तरचं, जेवढं आहे तेवढं असं पहा ह्या प्रकारे असं कापड मी थोडं थोडं अटॅच करून घेते. दोन्ही पण स्लीव्जला सेम प्रोसेस करायची आहे. कधी तुम्हाला कमी, कधी कधी ariworkच्या ब्लाऊजमध्ये खूप जास्त कमी पडू शकतं किंवा एखादं क्लायंट बारीक आहे किंवा पीस मोठा आहे तर तुम्हाला इथं कमी पण पडणार नाही आहे, कारण की हे ज्या त्या blouse पिसावरती डिपेंड असतं, कोणाच्या तब्येतीवरती डिपेंड असतं. त्यामुळं तर तुम्ही अशा प्रकारे इथं राहिलेल्या याला वर म्हणजे जेवढं कापड कमी पडलं आहे तुम्हाला तुम्ही असं अटॅच करू शकता, काहीच प्रॉब्लेम होत नाही. आणि आरी ariworkच्या ब्लाऊजला कुठे जॉईंट जरी आला ना तरी पण कस्टमरला समजून सांगायचं असतं की येतो जॉईंट, कारण कापड कमी असतं आणि ज्यावेळेस वर्क असतं त्यावेळेस तिथे ॲडजस्टमेंट करावं लागते. स्लीव्जला तर शक्यतो जॉईंट येतोच, कोण कुठल्याही ब्लाऊजला शक्यतो तर येतोच नव्वद टक्के ब्लाऊजांना कधी कधी डिझाईनच्या वर्कच्या. तर त्यानंतर आता आपली स्लीव्ज पूर्ण तयार करून ठेवली मी, कारण का आता तिला फक्त आपल्याला अटॅच करायच्या वेळेस घ्यायचे. आता इथं पहा बरोबर सिंगल दाबणं हे म्हणजे सॉरी डबल दाबणं आपण पाठीमागच्या गळ्याला देखील टिप मारून घेतोय. ही टिप डिटेलमध्ये कशी मारते मी हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल ना तर मला नक्कीच कमेंट करून कळवा की हो ताई आम्हाला ही टिप तुम्ही डिटेल्समध्ये कशी कशी मारताना हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल की ही टिप डिटेलमध्ये कशी मारतात. म्हणजे आत्ता कसं मी तुम्हाला फक्त दाखवते, मी तुम्हाला सांगितलं की मी पायानं थोडासा सिंगल दाब उचलून धरतीये आणि बरोबर मण्यांच्या मधोमध ही शिलाई जी आहे तर ते मारतीये. पण तुम्हाला जर पूर्णपणे एकदम डिटेल्समध्ये हवं असेल ना की शिलाई नेमकं मारायची कशी, तर ते पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. फक्त मला तशी कमेंट करा, कारण तुम्ही जर कमेंट केली तरच मला भारी वाटतं की चला कोणाला तरी जाणून घ्यायचं आहे माझ्याकडून की नेमकं शिलाई कशी मारायची आहे त्यासाठी.
तर खालच्या साईडला इथं पहा असं बरोबर कापड वगैरे सगळं हातानं व्यवस्थित असं सेट करायचं, कारण की ब्लाऊजला जितकी छान फिनिशिंग देताल तितकं छान blouse फिटिंगला बसतं त्यासाठी. तर इथं पहा खालच्या साईडची शिलाई देऊन झाली. त्यानंतर हे स साईड पार्ट जे आहेत ना तर ते असे जोडून घ्यायचे आणि पटापट म्हणजे हे बाकीचं काम पटापट होतं, फक्त मेन म्हणजे वर्कचं गळे वगैरे पलटी करायचे, स्लीव्ज पलटी करायचे, त्याला टिपा मारायच्या, यात थोडा वेळ जातो. इथून पुढचं blouse उर शिवायला उरकतं आणि तुम्ही डबल दाबनं blouse शिवलं तर त्याला फिनिशिंग येते आणि blouse देखील फास्ट उरकतं शिवायला यासाठी. तर इथपर्यंतच म्हणजे मी फक्त अस्तरच सिंग म्हणजे ते फक्त पलटी करायपुरतं सिंगल दाब वापरते. नंतर तुम्ही पाहत असाल सगळीकडे आपण डबल दाबचा यूज केलेला आहे. साईडला थोडं थोडं जेवढं पण बाकीचं एक्स्ट्रा कापड होतं ते सगळं कट करून घ्यायचं. इथं लगेच आता आपण टक्स देऊन घेणार आहोत. तर हे पार्ट टक्स द्यायचे. टक्सला मी काय मोजत वगैरे बसत नाही आहे, तर मी सेंटर काढते वरचं आणि साधारणतः चार साडेचार इंचाचा टक्स देऊन टाकते. फक्त एक लक्षात ठेवते, दोन्हीही स टक्स जे आहेत ना तर ते व्यवस्थित सेम अंतरावरती आले पाहिजे. तिथं पहा बरोबर असं सेम अंतर आलेलं आहे. हे आता अनुभवातून कळतं, म्हणजे खूप जास्त तुम्ही प कंटिन्यू तेच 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 काम करत असाल तर तुमची प्रॅक्टिस होते आणि प्रॅक्टिस होऊन होऊन माणूस परफेक्ट होतो, हे नक्कीच खरं आहे. तर इथं पहा जेवढ्या खुणा केल्या होत्या आपण, हे फोर टक्स blouse होतं. शक्यतो तरी मी आरीवर्कमध्ये प्रिन्सेस कटच सजेस्ट करते बायकांना, पण ह्या माझ्या जाऊबाई होत्या आणि त्या स्वतः पण टेलर आहेत, तर त्यांचं म्हणणं होतं की नाही मला आता फोर टक्स कर, म्हणून म्हटलं चला बसतंय का पाहू, आणि बसलं. त्या blouse पीस मोठा होता त्यामुळं मग त्याच्यामध्ये फोर टक्स blouse बसला, त्यामुळं मग मी इथं त्यांना फोर टक्स blouse शिवून दिलेला आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा शिवू शकता. आता सेम या साईडला जसं केलं आहे सेम तसंच ह्या बाजूला देखील सगळे टक्स मारून घ्यायचे. आता इथं पहा दोन्ही पण साईडला मी इथं टक्स मारून घेतले.
आता आपल्याला इथं क्रॉसपट्टी जोडायची आहे खालची, तर त्यासाठी मी इथं मेन फॅब्रिक आणि अस्तर हे एकाला एक अटॅच करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या स्टाईलनं पण जोडू शकता, म्हणजे एक पट्टी खालून एक पट्टी वरून अशी ठेवूनसुद्धा जोडू शकता, पण मी याला खालच्या साईडनं पट्टी अटॅच करणार आहे जेणेकरून फिनिशिंग थोडी चांगली येते. आणि तशी पण करते मी, अशी पण करते, म्हणजे जसं वाटेल तसं करते, असं काही नाही आहे की म्हणजे ह्या प्र प्रकारे करते, दोन्हीही प्रकारे करते. त्यासाठी मी इथं दोन्ही पण साईडला क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे. तर त्यानंतर इथं लुकची पट्टी तयार करते मी. तर लुकच्या पट्टीला शक्यतो तरी आतमध्ये अस्तर टाकते आणि वरतून असं हे करून घेते, जेणेकरून अस्तर टाकून मेन फॅब्रिक अटॅच करते, जेणेकरून फिनिशिंग जी आहे ना तर ती एकदम छान दिसते. अस्तरचीच नुसती लावली तर कापड लूज पडतं त्यामुळं, आणि एकदमच कापड तुमच्याकडे जर अजिबातच नसेल तर नुसत्या अस्तरची लावली तरी पण चालतं. तर त्यासाठी इथं खालून वरून दोन्ही पण साईडला इथं आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. मी वरची साईड लगेच दुमडली, खालची साईड आता नंतर दुमडते.
तर असं का करायचं, तर आपण वरून पण फोल्ड करून गळा झालेला आहे आपला आणि खालच्या साईडला पण आपली क्रॉसपट्टी जोडून झाली, त्यामुळं आपल्याला खालून वरून दोन्ही पण साईड फोल्ड करणं गरजेचं नाही. सॉरी, खालच्या साईडला नाही झालं, फक्त वरच्या साईडचा गळा फोल्ड झालेला आहे. खालची साईड अजून आपल्याला फोल्ड करायची आहे, माझ्या लक्षात नव्हतं राहिलं. तुम्ही जर क्रॉसपट्टी तशी जोडली तर दोन्ही पण साईड लगेच फोल्ड होऊन जातात. त्यासाठी इथं आपल्याला हुकपट्टी जोडायची आहे, तर हुकपट्टी पहा, तर हुकपट्टी देखील तुम्ही तुमच्या मापानुसार कटिंग करून घेऊ शकता. मी माझ्या मापानुसार घेतलेली आहे आणि एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं पण आहे की हुकपट्टी लुकपट्टी किती घ्यायची, कशी जोडायची ते पण. त्यानंतर इथं पहा हु हुकची पट्टी देखील इथं जोडून झाली, पण इथं लगेच माझ्याकडून सुई तुटली होती. तर म्हणजे मी तुम्हाला याआधी पण म्हटले होते, फक्त शोल्डर आणि हुकपट्टी जो जोडतानाच सुई तुटते माझ्याकडून, अन्यथा स्लीव्ज वगैरे गळा वगैरे अटॅच करताना नाही तुटत. तर मी इथंच हुकपट्टी म्हणजे आत्ता नाही तुटली, अजून <laughs> पलटी करताना तुटलेली आहे. इथं आत्ता हुकपट्टी सॉरी आत्ता माझ्याकडून इथं सुईनं सुई तुटलेली आहे. तर ही पट्टी अटॅच करताना एकदम असं थोडं काळजीपूर्वक द्यायचं, कारण की इथं वर्क जे आहे ना तर ते खालच्या साईडला असतं त्यामुळं. आणि इथं लगेच माझी सुई तुटली, तर ही सुई तुटलेली आहे. तर मी लगेच दुसरी इमिजिएटली लगेच चेंज केली आणि लगेच मग परत इथं माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे. तर सुई तुटल्यानंतर म्हणजे बराच वेळ जातो त्याच्यामध्ये आणि सुया पण आरीवर्कचं blouse जर शिवायचं असेल ना तर एक्स्ट्राच्या ठेवावं लागतं. हे blouse मी संध्याकाळी अकरा वाजता शिवत होते आणि त्यासाठी माझ्याकडे सुया पण लिमिटेड होत्या, पण जास्त नाही तुटल्या, एकच तुटली, त्यामुळं काही नाही एवढं. तर त्यानंतर आता इथं पहा, मग मी थोडंसं वरती जे आहे ना तर ते दुसरी जी टीप मारली ना तर तिला ठेवलं आणि त्यानंतर मग इथं असं परत असं अटॅच करून घेतलं. तुम्हाला जिथं जागा असेल तिथं तुम्ही अशा प्रकारे अटॅच करायची हुकपट्टी, आणि जर जागाच नसेल तर तुम्ही ज्यावेळेस हुक लावता त्यावेळेस तुम्ही मेन फॅब्रिकला लावायचं, म्हणजे आज ते हुकची पट्टी आहे ना फक्त तिला न लावता आतलं जे मे म्हणजे वरचं जे मेन फॅब्रिक येतं ना त्याच्या सकट हुकपट्टीमध्ये ते घ्यायचं. म्हणजे दो धाग्यामध्ये सगळे चार पाच पदर जे असतात ना आपले खालचे ते सगळे पदर घेऊन टाकायचे, जेणेकरून मेन फॅब्रिक पण घ्यायचं, जेणेकरून हुक लावलं तर ती पट्टी बरोबर व्यवस्थित अटॅच होते. अन्यथा मग ती अशी पुढं येईल तिथं टीप मारलेली नसले नसल्यामुळं. तर टीप नाही मारता आली तुम्ही तसं करू शकता, धाग्यामध्ये हुक बरोबर धाग्यामध्ये मेन फॅब्रिक घ्यायचं जेणेकरून ते व्यवस्थित राहतं. त्यानंतर इथं आपलं पूर्ण काम झालेलं आहे. त्यानंतर आता इथं लगेच मी काय करते, मागच्या साईडचं शोल्डर ठेवलं आहे, म्हणजे मागच्या साईडची साईड ठेवून घेतली आणि त्यानंतर मग इथं किती किती खालची क्रॉसपट्टी एक्स्ट्रा भरती आहे ना तर ती मी तिथं मोजून घेतलं, कारण की जेवढं पण आपल्या मागचा भाग आपण परफेक्ट उंचीनुसार कट करतो, पण समोरच्या भागाला थोडंफार मागं पुढं होतं आणि दोन्ही पण भाग एका एकसारखे यावे यासाठी मी एकावर एक ठेवून जेवढी काय खाली एक्स्ट्राची मार्जिन निघेल ते खालच्या साईडला काढते. वरच्या साईडला मोंडा हा आपण बरोबर मापानं कट केलेला असतो, त्यामुळे तिथं आपल्याला काहीच करायचं नाही आहे. हे माझं प्रत्येक ब्लाऊजला ठरलेलं आहे, हे मी मोजते म्हणजे मो मोजतेच, कारण की ते जर नाही मोजलं आणि आपल्याला शिवताना कमी जास्त झालं तर आपण कुठे एकदा खालची साईड पॅक केल्यानंतर मोंडा मोंड्याला कमी जास्त करायचं नाही, कारण मोंडा आपण बरोबर हा मापानं घेतलेला असतो, त्यामुळं मोंडा खालीवर झाला की सगळं बिघडतं. त्यामुळं तर असं जर कराल तर तुमचा जो मोंढ्याचा भाग आहे ना, स्लीव्ज अटॅच करतात तिथं, तर ते एकदम परफेक्ट एकावर एक येतं. त्यानंतर हुकलूक पट्टी देखील जो पा इथं मी ठेवून पाहिली की बरोबर आहे का, म्हणजे एकसारखी पट्ट्या आहेत का. त्यानंतर लगेच इथं मी लूक देखील बनवून घेतले. लूक इथं तुम्ही मी सहा बनवले होते. तुमची पट्टी किती मोठी आहे किती छोटी आहे यावरती लूक ठरतात किती बनवायचे. तर तुमची पट्टी खूप छोटी असेल तर तुम्ही पाच बनवू शकता, खूप मोठी असेल तर तुम्ही सहा सात बनवू शकता. जेवढे पण जास्त हुक लावताल तेवढी फिनिशिंग म्हणजे blouse घातल्यानंतर तो भाग फाकत नाही. खूप लांब लांब हुक गेले तर ते फाकतात. त्यानंतर लगेच इथं हुकच्या साईडला देखील मी इथं हुकाच्या खुणा करून ठेवल्या, कारण एकदा blouse शिवून झाला की लगेच हुक लावायचे आणि लगेच तो रेडी होतो. त्यासाठी परत काय मोजत वगैरे बसायची गरज नाही. त्यानंतर इथे सो शोल्डर अटॅच करून घ्यायचं. शोल्डर अटॅच करताना गळ्याच्या साईडला थोडीशी नॉर्मल क्रॉस टिप घ्यायची, म्हणजे ज्या मोंढ्याच्या साईडला जर आपण अर्धा इंचानं गळा किंवा पाव इंचानं गळा जर हे करत असेल तर इकडं दोन रेषा वाढून घ्यायच्या, क्रॉसमध्ये टिप घ्यायची थोडीशी मोंढ्याच्या साईडला मी घेत असते, जेणेकरून शोल्डर उतरत नाही. म्हणजे माझ्या आत्तापर्यंतच्या ब्लाऊजचे कोणत्या शोल्डर उतरत नाहीतच, त्यामुळं लांब बाही असते. वर्कच्या साईडला थोडंसं म्हणजे बाहीच्या साईडला बाहीला वजं असतं, त्यामुळे इथं थोडी क्रॉस टिप घ्यायची. मी प्रत्येक ब्लाऊजला क्रॉसही घेतेच घेते. तुम्हाला इथं म्हणजे दोन्ही पण शोल्डरला दिसेल. आणि मी इथून याआधी पण तुमच्यासोबत जे blouse वगैरे शेअर केलेले आहेत त्याला देखील मी क्रॉस टिप घेतेच, त्यामुळं मग तुम्ही देखील घेत जा, जेणेकरून शोल्डर अजिबात उतरत नाही त्यासाठी. आणि तुम्हाला असेच म्हणजे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील ना की काय काय ब्लाऊजमध्ये चेंजेस करायला पाहिजेत, क कशाने कोणता प्रॉब्लेम येतो काय, हे सगळं पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि डेलीमध्ये व्हिडिओ नक्की पाहत जा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टही कळेल. तर इथं परत एकदा व्यवस्थितच अटॅच करून घ्यायचं, कारण की काय असतं वर्क असतं खालच्या साईडला, त्यामुळं. तर इथं पहा व्यवस्थित आपले असे शोल्डर अटॅच झाले होते. शोल्डरवरती जर खूप जास्त वर्क येत असेल तर तुम्ही चाक फिरवायचं आणि त्यानंतर तिथं शिलाई देऊन घ्यायची. आता इथं बरोबर स्लीवचं सेंटर जे आहे ना, तर ते जिथं आपण शोल्डरचं सेंटर काढलेलं आहे, सो शोल्डर जोडलेले आहेत तिथंच बरोबर स्लीवचं सेंटर जोड ठेवायचं आणि अर्धी साईड आधी जोडून घ्यायची, अर्धी साईड नंतर जोडून घ्यायची. अशा प्रकारे स्लीव्ज अटॅच करायची. डायरेक्ट स्लीव्ज अटॅच करायची नाही, जेणेकरून आरीवर्कची डिझाईन हे बरोबर मध्ये सेंटरला आली पाहिजे. डिझाईन जर फिरली तर भाई म्हणजे इकडं तिकडं गेली, बरोबर सेंटरवरती डिझाईन नाही आली तर त्या डिझाईनचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळं मग बरोबर सेंटरवरती शोल्डरवरतीच तुम्हाला स्लीवचं सेंटर ठेवायचं आणि अर्धी अर्धा भाग हा अटॅच करून घ्यायचा. त्यानंतर दोन टिपा देऊन घ्यायच्या बरोबर बाहीला आणि दोन टिपा देऊन झाल्यानंतर हे पहा बरोबर आपलं कुठंच कमी जास्त काहीच पडलेलं नाही, हे तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर अशा प्रकारे blouse शिवला तर कुठेच कमी जास्त काहीच पडत नाही. तर त्यासाठी तर त्यानंतर इथं पहा बरोबर ही एक शिलाई अशी देऊन घ्यायची आहे.
जेणेकरून म्हणजे बाहेरच्या बाजूने द्यायची मेन फॅब्रिकच्या, आणि त्यानंतर मग ती आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची, जेणेकरून आपले धागे वगैरे काहीच निघत नाही. माझ्याकडे ओव्हरलॉकची मशीन नाही आहे, त्यामुळे मी ओव्हरलॉक करत नाही. तुमच्याकडे मशीन असेल तुम्ही करू शकता, पण माझ्याकडे मशीन नाही आहे त्यामुळे मी ओव्हरलॉक करत नाही, त्यामुळे मग मी अशा प्रकारे अटॅच करत असते. तर त्यानंतर इथं पहा एक शिलाई परत एक देऊन घ्यायची, जेणेकरून दाब शिलाई इथं फिटिंगसाठी आपल्याला. त्यानंतर ही साईड आपल्याला स्लीव जोडून घ्यायची. तर स्लीव जोडताना बरोबर म्हणजे सेंटरवरती सेंटर घ्यायचं, स्लीवचं सेंटर मोंड्याचं सेंटर आधी सांगितल्याप्रमाणे बरोबर जी छोटी बाही आहे म्हणजे जी छोटी साईड कट केलेली आहे तर ती बरोबर पुढच्याच भागाला आली पाहिजे, याचं देखील लक्षात ठेवायचं, अन्यथा हुकायला नको यासाठी सांगते तुम्हाला. तर हो बाही हुकली तर पूर्ण blouse उसवत बसावं लागतो, त्यामुळं मग ते एक लक्षात ठेवायचं की जी छोटी बाही छोटी बाजू आहे आपण कट केली ती बरोबर समोरच्या भागाला आली पाहिजे. अशा प्रकारे दुसरी स्लीव्ह देखील ह्या प्रकारे मी इथं अटॅच करून घेतली आहे, सगळं दाखवत बसलेली नाही आहे. आता करते इथं फिटिंग. फिटिंग करताना बरोबर जेवढी काय आपली कंबर आहे, कंबर इथं तेहतीस होती, तेहतीसच्या पुढचे किती इंच भरतायत तेवढे मोजून घेतले आणि ते इंच जितके भरतायत ना तर त्याचा इथं चौथा भाग करून घेतलेला आहे. आणि चौथा भाग करून काय येतं ना इथं माझं साधारणतः एक इंच का काहीतरी आलं होतं तेवढं मी इथं टाकलं. आणि त्यानंतर जेवढी चेस्ट होती तिचा देखील चौथा भाग टाकला आणि जेवढी काय दंडघेर होता तर त्या दंडघेराचा इथं दुसरा म्हणजे अर्ध करून टाकलं, कारण की दंडघेर हा आपल्याला अर्धा टाकायचा असतो आणि चेस्ट ही आपल्याला चौथा भाग टाकायचा असतो छातीचा आणि दंडघेराचा अर्धा भाग टाकायचा असतो. त्यानंतर शिलाईच्या अशा तीन चार तीन चार खुणा म्हणजे टिपा देऊन घेतल्या मी. तर टी व्ही चालू आहे, थोडासा आवाज येत असेल त्यामुळे प्लीज सॉरी, तर समजून घ्या.
तुम्हाला इथं तुम्हाला इथं जितके टिपा द्यायच्या तितके देऊ शकता. मी इथं चार टिपा देते, जेणेकरून दोन जरी उसवल्या कस्टमरले म्हणजे नंतर कधी तर दोन राहतात शिल्लक यासाठी ना, त्यामुळे मी इथं चार टिपा देत असते. तुम्ही तीन पण देऊ शकता, पण तीनपेक्षा जास्त द्या, खूप पण जास्त नका देऊ, तीन ते चार इनफ असतात तिथपर्यंत. त्यानंतर ह्या साईडला देखील सेम तसंच करायचं. जितका आपला काय आलं होतं सव्वा एक इंच आलं होतं साधारणतः माझं, तर ते एक इंच कमरेच्या साईडला टाकलं. त्यानंतर छातीचा चौथा भाग टाकला आणि हा दंडघेराचा म्हणजे दंडघेर अर्धा टाकला जितका होता त्याच्या अर्धा. तुम्हाला फिटिंगची माझी पूर्ण डिटेल्स कशी मी फिटिंग करते हे जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच मला कमेंट करा, तो पण मी व्हिडिओ नक्कीच टाकेल त्यासाठी. तर इथं सगळ्या डिटेल्स सांगू शकत नाही आहे कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल त्यासाठी. मग फक्त दाखवते तुम्हाला की ariworkचा blouse कसा शिवायचा, बाकीची प्रोसेस तुम्ही तुमची वापरू शकता फिटिंगची वगैरे. आणि माझी पद्धत जाणून घ्यायची असेल तर कमेंट करा, नक्कीच सांगेल मी तुम्हाला. इथं देखील चार शिलाया देऊन घेतल्या.
आणि blouse अशा प्रकारे आपला इथं शिवून तयार झालेला आहे. साईडचे एक्स्ट्राचे कुठे कुठे धागे वगैरे काय काय राहिलेलं असेल ते सगळं कट करायचं, जेणेकरून फिनिशिंग एकदम छान येते यासाठी. तर दोन्ही पण स्लीव्ज अशा सुईच्या करून घेतल्या. तर इथं पहा बरोबर मोंड्याचं माप जे आहे ना तर ते आपलं बरोबर एकसारखं आलं होतं. त्यानंतर हे पहा अशा प्रकारे blouse शिवून तयार झाला होता. कलांजली पैठणीवरचा blouse आहे तर तो थोडासा म्हणजे हे होतो एकदम असा चुन्या चुन्या येतात त्याला, पण मी इस्त्री केली होती. इस्त्री क मी तुम्हाला याआधीही सांगितलं आहे, जर तुम्ही ariwork हे कोणाकडून करून घेतला असेल, त्याला नायलॉनचा थ्रेड वापरलेला असेल, त्याला इस्त्री करायची नाही आहे. हे रेडीमेड वर्क होतं, याला आतल्या साईडनं कॉटनचा थ्रेड वापरलेला होता, त्यामुळं मी इथं याला इस्त्री केलेली आहे. तुम्हाला blouse कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. याला ब्लाऊजला नॉट दिलेली आहे, जेणेकरून आरीवर्कच्या स्लीव्जला ओझं असतं, त्यामुळं आरीवर्कच्या ब्लाऊजला कंपल्सरी not लावायची. स्लीव्ज जड असते त्यामुळं शोल्डर उतरू शकतं काही काहींचं, यांचं नव्हतं उतरत तरीही मी लावली होती. तुम्हाला blouse कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and comment share नक्कीच करा. Thank you.